हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे ना सकाळच्या 8 वाजल्या होत्या आणि ही बारकी बहीण आहे गाडीच्या बाहेर उभारलेली. तर तिचं खूप दिवसापासून चालू होतं मांडव्याला यायचं आहे, यायचं आहे, यायचं आहे म्हणून, पण काही मुहूर्त लागत नव्हतं. आणि दीपावली होऊन पण आज कमीत कमी 5-6 दिवस झालं होतं. आज उद्या आज उद्या करीत कसं तरी भाऊबीज झाल्यावर तिसऱ्या दिवशी ती आली होती. आणि इथं आमच्या भाऊजींना पण ना मांडव्याला खूप यावं वाटत होतं खूप दिवसापासून, कारण त्यांच्या पण मागं कामाचा खूप व्याप असतो. त्यामुळे त्यांना वाटत होतं की एखादा रात्र तरी कुठंतरी जाऊन राहावं मुक्कामाला. आणि त्या मांडव्यातलं जे आमचं घर आहे तर तिथं थोडं शांत वातावरण आहे, कारण लेकरं लहान नाहीत आता कोणी, त्यामुळे इथं एक एक दोन दिवस तरी राहावं असं वाटत होतं. पण कामाचं त्यांच्या पण मागं खूप व्याप आहे, त्यामुळे त्यांना राहायला नाही जमलं, लगेचच गेले. आणि रात्री 12 वाजता निघले होते ते, तेव्हा सकाळी 8 वाजता येऊन पोहोचले इथं, कारण गाव पण सकाळच्या 8 वाजता आले, जेवणं वगैरे केले आणि लगेचच 12 वाजता माघारी गेले. आमचे भाऊजी आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मामाचा मुलगा आला होता, तर ते दोघंजण गेले लगेच माघारी. आणि परी पण त्यांच्यासोबतच गेली लगेचच. आणि परी जेव्हा लहान होती ना, तर तेव्हा काकूला खूप हिंदी बोलायची ती, कारण तिला हिंदी बोलायची ना प्रचंड आवड आहे तिला हिंदी बोलायची. आता माहीत नाही, कारण आता शाळेत जाते ती आणि आता बोलत नाही पहिल्यासारखं.
माऊ मम्मी.
तिला मी म्हणलं सकाळी दूध प्यायचं, जेवण पोटभर करायचं, म्हणजे मग तब्येत चांगली राहते.
मग काय आहे तर.
हा, जेवण ही पोटभर केल्यावर ही तब्येत चांगली राहते.
अगं बा,
कोणाचे?
परीचे.
मी काय म्हणलं तुला?
तरी नको म्हणून हो नको कसला या.
लवकर बघा. गिलास कुठे ठेवला आधी तुझ्या हातातला? इथे ठेव की डेऱ्यावर पाणी.
सामान सगळं इथपर्यंत मला वाटतं काका पुढे यायचे नाही.
पहिलं ती ना कमीत कमी 10-15 मिनटं काकूला फोनवर बोलायची, हिंदी फक्त बोलायची, मराठी बोलत नव्हती कसलंच, फक्त हिंदी बोलायची काकूला. पण आता शाळेत जाते, आता मोठी झाली, त्यामुळे आता नाही बोलत एवढी. पण तिने तेव्हाची ओळख ठेवली आणि ती आल्या आल्या काकूच्या मांडीवर बसली. आणि तिचं दुखत पण होतं, तिला सलाईन वगैरे लावलं होतं आधी 2 दिवसांना अगोदर, 2-3 दिवसापासून सलाईन चालू होतं. तर ती आल्या आल्या काकूला सांगत होती, इथं सलाईन लावलं, तिथं सलाईन लावलं, इथं सुया घुसवल्या, घुसतच नव्हत्या अशा सुया, असं तसं सांगत होती ती काकूला. कारण तिचा स्वभाव खूप शांत आहे. आणि ही बारकी पिऊ जी आहे ना, इतकी आगाऊ आहे ना खरंच, कोणाला पण हात लावू देत नाही, इतकं मोठ्यानं चिरकते ना, अक्षरशः माणूस ना करंट लागल्यासारखं लांबसारखं होतं तिचा आवाज ऐकून, असलं चिरकते आहे. तिला फक्त मम्मी लागते, बाकी ती कोणाकडेच जात नाही. आतासुद्धा बघा, एवढे घरात माणसं आहेत तरीसुद्धा तिनं ना तिच्या मम्मीच्या मांडीवरचं खाली उतरलीच नाही, ती रडतच होती कंटिन्यू सगळं एक सगळे घरातली माणसं बघून.
आणि रागिणीने काय काय आणलं होतं सोबत ते सगळं तिने बॅगच्या बाहेर काढलं होतं. इथं 5-6 दिवस राहणार होती आणि लातूरला 5-6 दिवस राहणार होती, असं 15 दिवस राहणार होती. मग तिने एवढ्या बॅगा आणल्या होत्या ना सोबत. गाडी असली ना सोबत तर आपण काहीच विचार करत नाही, घे की घाल गाडीत, घे की घाल गाडीमध्ये काय पण. पण बसचा जेव्हा प्रवास करायचा असतो ना तर तेव्हा माणूस विचार करतो की एवढं नेलं नेऊ कशी, घेऊन जाऊ कशी, असा विचार करतो. पण तिला गाडी होती सोडायला, त्यामुळे तिला काही विचार केला नाही. खूप आणली होती सोबत सामान. ते पुढे दिसेलच तुम्हाला काय काय आणलं आहे तर. आणि इथं आल्या आल्या अगोदर मी चहा ठेवला आणि आमचे भाऊजी जे आहेत ना ते खूप लाजत होते. लवकर गाडीतून खाली उतरलेच नाहीत, कारण शिवानी व्हिडिओ करते आहे, व्हिडिओमध्ये यायला नको आहे त्यांना, त्यामुळे ते लवकर काही गाडीतून बाहेर येत नव्हते. रागिनी सांगत होती की शिवानी व्हिडिओ करू नको, काका यायला लाजायला लागलेत म्हणून. त्यामुळे शिवानीने त्यांचा व्हिडिओ काहीच घेतला नाही घरात आलेला. आणि ते कधी आले हे पण माहीत नाही, खूप वेळानं आले घरामध्ये. तोपर्यंत मी आलेले इथं अगोदर चहा ठेवला.
असं असं करायचं का?
कसले खराब दात आलेत ग परत तुला. हा दात कसले आले तिचे?
काय झालं? पिऊ आहे की बसल्या तेवढी बाटली पाण्याची संपवली तिने.
दवाखाना सारखा लागला.
माझी बाटली गळ्यातच घालून बसली होती. परीला सुयल दिली नाही तर हातात गळ्यातच घालून, हो गळ्यातच घालून बसली होती.
काय परीच्या मागं लागलं बघ खरंच ग. दात आलेत बाई.
तिला म्हणलं की जाताना वापस ने, मी कुठं बॅग.
आणि इथं मी चहा ठेवला होता आणि परी आली होती माझ्याजवळ. ती दातं तर बघत होती मी तिचे, कारण इतके दातं तिचे खराब झालेत ना, मागं पुढे मागं पुढे असं दातं आलेत वाकडे वाकडे. आणि त्यातल्या त्यातनं तिचे दातं जास्त किडल्यासारखे पण झालेत. त्यामुळे ती रागिनी म्हणत होती की तिच्या दाताला पिना बसवायच्या आता, एवढ्या लहान वयातच दातं बदलायचे आहेत, म्हणजे पहिले दातं काढायचे, डबल ज्या ठिकाणी दातं आलेत तर ते काढायचे. तसं चालू होतं बोलणं आमचं, कारण तिचा जीव खूप लहान आहे आणि तेवढ्या लहान वयात पण दाताचं बघायचं म्हणलं ना तर त्रास खूप सहन करावा लागतो. कारण शिवानीने बसवलं तितका त्रास सहन करावा लागतो ना दातासाठी सुद्धा खूप त्रास सहन करावा लागतो. पण आता इलाज नाही, तिचे दातं खूप खराब आहेत, त्यामुळे तिला आता सहन करावंच लागणार आहे काही बी करून. इथं परीना फक्त समूला धरून राहत होती, कारण समू तिच्या घरी राहिली होती कशी तरी महिना 2 महिने, त्यामुळे ती समूला चिटकत होती, बाकी कोणाकडेच जात नव्हती ती. काहीतर काहीतर करून पुरी तिला नादी लावत होत्या, पण ती काय कुणाच्या बापाला ऐकत नव्हती, नादीच लागत नाही. किती जरी नादी लावायचा प्रयत्न केला ना तर ती नाही नादी लागत, लगेचच रडायला चालू करते. पण इथं जरा बरी बसली होती 5 मिनटं गपचिप.
बोट काढ.
हा, आता नाव सांग नीट, मी देते मग वही देते तुला छान. मुक्काम पोस्ट.
ए रागिनी, तुला घे ना चहा लगेच.
मुक्काम पोस्ट. काय? मुक्काम पोस्ट.
अविरा, अविरा कोणाचं नाव आहे ग?
माझं.
हा.
आणि तुझं नाव काय?
तर इथे ना आमची स्वयंपाकाची तयारी चालू होती, कारण भाऊजींना लवकर माघारी जायचं होतं लगेचच, त्यामुळे. आणि रागिनी मला म्हणली की तुला माहिती होतं आम्ही येणार आहे, तरी तयारी का केली नाही स्वयंपाकाची? पण तयारी करून ठेवायला ना नेमकं लवकर येतात का उशिरा येतात, आल्याच्यानंतर बघू आल्याच्यानंतर बघू म्हणण्याने मी पण निवांत बसली. आणि बाकीचे पण कामं खूप होते, पाणी वगैरे भरायचं होतं. तुम्हाला तर माहितीच आहे की रोज सकाळी 7 वाजता पाणी येतं आमच्या नळाला आणि 8 वाजता पाणी जातं. जेव्हा जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत काहीच काम सुधरत नाही. नळाचं पाणी गेलं की लगेचच ह्या रागिनी आली होती, त्यामुळे मग स्वयंपाकाची तयारी करायला नाही जमलं. पण तरी पण झालं व्यवस्थित सगळं टायमाला. लवकर 12 वाजता तर जेवणं करून भाऊजी माघारी गेले लगेच. नुसत्या भाकरी आणि भाजी करायची होती आणि अद्रक कोथिंबीर वगैरे काहीच नव्हतं, त्यामुळे मग उशीर झाला थोडासा. आल्याच्यानंतर मग तयारी वगैरे केली सगळी. नाश्त्याला करू का बोलले तर ते नको बोलले नाश्त्याला. नाश्ता जर केला असता तर त्यांचे जेवणं व्यवस्थित झाले नसते, त्यामुळे रागिनी म्हणले की नाश्त्याला नको. इथं ना रागिणीने जे खायला सोबत आणलं होतं तर पिऊ ना ते कोणाला सोडतच नव्हती, कंटिन्यू तेच घेऊन गटुडे जे आहे खाण्याचं तर ते घेऊन फिरत होती. तर ती रागिनी तिला सोडू म्हणजे खोलून देत होती त्यात काय काय आहे काय नाही. तिला तर काय माहिती, बेकरीतून घेतलं आणि तसंच इकडं आणलं होतं. पण आल्यावर लहान लेकरांची किती उत्सुकता असते बघण्याची की त्यात काय आहे काय नाही. तर त्यात छोटे छोटे कप केक होते, तर तेच काढून सगळ्याला एक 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 दिले होते. तर तिनं तोच बॉक्स बाहेर काढला कप केकचा आणि ते सगळ्यांना एक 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 वाटलं होतं. लहान लेकरं घरात आले ना तर इतकं घर दिवे दिवे लावल्यावर जसं घर उजळून निघतं ना, तर तसं लहान लहान लेकरं आल्याच्यानंतर घर उजळल्याने वाटतं. कारण त्यांचा कालवा, मोठे घरात असले ना तर काहीच कालवा वगैरे नसतं. एक सुई जरी पडली तरी घरात ऐकायला येतं. पण लहान लेकरं असले ना इतका कालवा ना छोट्याचा पण आणि मोठ्याचा पण. कारण मोठ्याचा कालवा कशामुळं की छोट्यांना ओरडण्यामध्ये, आणि छोट्यांचा कालवा कशामुळं की ती धिंगाणा, मस्ती, रडणं, हसणं, मजाक ह्याच्यामुळे दोन्हीचा पण कालवा असतो घरामध्ये. तसंच आमच्या घरात रागिनी आल्यामुळं झालं होतं पिऊचा कालवा की ह्याला नेऊन दे, त्याला नेऊन दे, हे असं कर ते तसं कर चालू होतं. इथं काका बघा आत्ता घरात आले होते, किती टाईम झालं घरात आले नव्हते, तर आता दिसले आणि आता कपडे वगैरे चेंज केले, आंघोळ वगैरे केली आणि नंतर बाहेर बसले खुर्चीवर. तेव्हा कुठं शिवानीनं थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं होतं, कारण चहा वगैरे सगळा झाला होता त्यांचा. रागिणीची पण आंघोळ वगैरे झाली होती, कारण रात्री 12 वाजता निघले होते, त्यामुळे आल्याच्यानंतर सगळी तयारी केली त्यांची. त्यांना निघायची गडबड होती लगेच माघारी. तर इथे बघा आता स्वयंपाकमध्ये चालू होता, तोपर्यंत भाऊजी आमचे मिस्टर कुठे तर बाहेर जाऊन येतील वाटलं होतं. पण आमच्या गावात असं जाण्यासारखं म्हणजे कुठं नाहीच इथं काही. मंदिरात जाऊन बसावं तर मंदिराचं पण काम चालू आहे व्यवस्थित, मंदिर पण नाही आहे. स्टँडवर जावं तर स्टँडवर पण बसण्यासारखी अशी कुठं जागा नाही आहे. त्यामुळे मग गेले गाडीपाशी <laughs> बसले थोड्या वेळ आणि लगेचच माघारी आले. आणि मग जेवणं वगैरे करून जाण्यासाठी लगेच निघाले आणि त्यांच्यासोबत परी पण गेली.
जायचे. राहू दे मग तुझी तुझ्या
तुला काय आणायचं असलं काय आण.
जा बोलू आता पुढच्या वर्षी जाईल पुढे राहिला ये पुन्हा.
काय दमू नको जायला. सगळं कर. दमू नको जायला.
पाय माग गेला गेली.
तर भाऊजी गेले आता परीला घेऊन आणि मग आम्ही जेवायला बसलो होतो इथं. आणि जेवण्यासाठी मटण आणलं होतं, कारण त्यांना चिकन मटण जास्त आवडतं. दुसरा काय स्वयंपाक एवढा जास्त आवडत नाही, जास्त करून चिकन मटणच असतं त्यांच्यात. तर इथं आता आम्ही जेवायला बसलो आहे सगळेजण. लवकर उरकलं होतं, सकाळी 8 वाजता आले तरीसुद्धा लवकर उरकलं होतं. तयारी माझी काहीच नसतानासुद्धा 11:30पर्यंत स्वयंपाक झाला होता. आणि त्यात रागिणीने काय काय आणले काय नाही, बॅगा एवढ्या कशाच्या आणल्यात काय आणलेत, तर ते चालू होतं. इथं तिने ना आता आमच्यात पण वर्षश्राद्ध आलं आहे आता जवळच, तिला नंतर येणं होत नाही, त्यामुळे मग तिनं मिस्टरांना ड्रेस, मला साडी, काकूला साडी घेऊन आली होती सोबत. आणि अजून बरंच काय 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 घेऊन आली होती, तर तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि साडी पण छान होती तिनं आणलेली, मला खूप साडी आवडली. कारण मी आमची आई जेव्हा देवाला गेली होती काशीला, तर तेव्हा मी तसलीच साडी आणली होती. तेव्हाच माझ्या ती मनात बसली होती ती साडी की आपण पण एखादी घ्यावं का काय म्हणून. पण मला जास्त साड्या वगैरे घेण्याची आवड नाही, आवडतं तर खूप, पण घेऊ नाही वाटत, <laughs> नको वाटतं कुठं त्याला पैसे घालवावे. सोनं घेतलं तर उपयोगाला तर येतं, साडी सारखं कपड्यांना वगैरे कुठं पैसे घालावं असं वाटतं, त्यामुळे मी जास्त घेत नाही साड्या वगैरे. पण 10तून एखादी साडी जेव्हा मला माझ्या मनातून आवडते तर तेव्हा मी घेतल्याशिवाय राहत नाही, पण असं सारखं साड्या खरेदी करत नाही मी. तर इथं आज रागिणीनं माझी मनातली गोष्ट ओळखली का काय असं वाटलं मला साडी बघून, कारण जी साडी माझ्या मनात होती तर तीच साडी तिने घेऊन आली होती, त्यामुळे.
काय ऐकू येत नाही ना बाबा घरातले आमचं काय.
फिट करायचे कशी ढिली वरी धर शर्ट.
बघू दे ना मला, मग बघितल्याशिवाय मी कसं दिलं करणार, मग फिट्ट करणार कशी, तिथं करावं लागतं हे. बरं बघू दे.
नको नको मला राहू दे. नको मला राहू दे.
कशी जाते सोडायचंच नाही आता शर्ट तिला. काय ड्रेस लय भारी दिसायला पण हिला पिवला मस्त दिसतोय ड्रेस.
साड्याच नव्हत्या तिथं चांगल्या अगं.
ती तू कशाला आणली? तुला आता दीपावलीला.
म्हणजे ह्यांनी घेतलीच नव्हती ना. साडी नवीन.
इथं पिहूच्या अंगावरचा जो ड्रेस आहे तर तिकडे तिच्या पप्पाने घेतला होता आणि त्याची जी पॅन्ट आहे तर ती थोडीशी लूज होती. ती रागिणी सांगत होती की माऊला सांग इथं लूज आहे, फिटिंग करून दे मला म्हणून, पण ती माझ्याजवळ काही येत नव्हती, सांगायचा प्रयत्न करत होती पण माझ्याकडे काही आली नाही तिनं, कारण काय माहीत नाही माझ्याकडे जास्त लेकरं येतच नाही, ते नावच घेत नाहीत. आमच्या भावाचा जो मुलगा आहे गोलू, तो तर ना माझ्याकडे बघतसुद्धा नाही. मित्र म्हणते ना गेल्या जन्माची माझी.
अविरा.
मुक्काम मुक्काम
आविरा कदम.
पुढं उच विचार ना तू.
पोस्ट, तालुका, जिल्हा, देश, खंड, आशिया.
तालुका कराड, जिल्हा सातारा, परत
आशीला म्हणते.
अगं बाई गे. थंड आशिया.
झालं वाक्य झालं.
झालं का? झालं.
रडू नको बाळा, नाव किती अजून पाहिजे?
डान्स कर. रडू. दुधाला दुधाला
मी दुधाला जाते.
कर, उठून कर, उठून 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 कर ठुमक.
हा, रडू नको बाळा.
पप्पा म्हणताय काय असं गाणं?
ती पप्पाला म्हणून दाखवते गाणं, रडू नको बाळा, मी दुधाला पाण्याला जाते, गाडी खाली घेऊन येते.
कर जा. हो, आजी म्हणते.
हा, पिऊ म्हणून दाखव ना एकदा गाणं.
रडू नको बाळ म्हणून दाखव.
हा म्हण. अगं मागे पिऊ लय हुशार झाली बाबा. हा म्हणा.
हा म्हण की, रडू नको बाळ. बरं, ठुमक ठुमक कर. ठुमक ठुमक कसं करायचं का?
म्हण की एकदा.
ए, ठमक ठमक कर ना.
खिशी खिशी.
किशी किशी कर की एकदा. एक नंबर कर की.
नाही तर दीदीच हिला
कसं करते, कसं करते?
किशी किशी लय भारी करते.
म्हणून दाखव जा. तो दीदी व्हिडिओ करते तिचा.
हा, म्हणून दाखव, म्हणून दाखव,
ए बाळ, व्हिडिओ करते छान छान. कर कर कर.
म्हणून दाखव,
किशी किशी खडू घेते बघ मानू माऊ.
कर ना पिऊ.
खडू घेते बघ, मग अनु माऊला खडू दाखव.
वेळवर
म्हणून दाखव गाणं एक. नीट म्हण, नीट म्हण, नीट म्हण.
किशी किशी करून दाखव दाखव. एक नंबर.
पुष्पा.
आता ते संध्याकाळी मग त्यालाच का वत पाणी कर कालच्या वाणी.
संध्याकाळी जरा तिखट करणार मग भाजी.
मला कर एकदा. खडू घेते बघ, मी अजून खडू देते म्हण.
काय तेच आहे.
पुन्हा तिला जमते का नाही तिखट?
म्हण की. हा देते मग.
ती खाते तिखट.
एवढं बी तिखट नाही पण आपलं आहे.
ठुमक ठुमक छान म्हण.
हा.
नॉर्मली. तर बघा तिला किती वेळ झाला सगळे गाणं म्हण गाणं म्हण म्हणत होते, पण ती काही लवकर म्हणलीच नाही. गाणं खूप छान म्हणते ती. रडू नको बाळा मी दुधाला जाते, मी पाण्याला जाते, असं गाणं छान म्हणते, पण ती आज म्हणलीच नाही गाणं. तर इथे रागिणीनं काय काय फराळाला आणलं होतं तर ते मी आता काढत होते सगळं पिशवीच्या बाहेर, कारण मला वाटतं इथं 3 वाजल्या होत्या, दिवस गेला होता. त्यामुळे म्हणलं तिनं ती कपड्याची पण बॅग खाली केली होती सगळी. तिनं आणलेली शॉपिंग पण सगळे बघितली, साड्या वगैरे कोणत्या आणल्या काय आणल्या, त्यांना कपडे वगैरे घेऊन आली होती. आणि आता इथं जे फराळाच्या पिशव्या आणल्या होत्या तर त्या पण सगळ्या काढल्या बाहेर. चिवडा आणला होता. त्यांच्याकडे जे आपले चुरमुरे आपल्याकडे जे भेटतात ना, तर त्यांच्याकडे चुरमुरे भेटत नाहीत, त्यांच्याकडे पोह्याचाच चिवडा करतात. तर ते तिनं पोह्याचाच चिवडा घेऊन आली होती. आणि करंज्या पण आणली होती, पण वाट्याने येताना करंज्या थोड्या चुरा झाल्या, कारण खुसखुस जर करंज्या झाल्या ना एकदम नाजूक अशा, तर त्या करंज्याचा भुगाच होतो, थोडं पण हालचाल त्याला झाली तर. 2 पनीरचे, एक बासुंदी, श्रीखंडाचं पाकिट आणलं होतं. मला बासुंदीच तोंडात यायली सारखं. श्रीखंडाचं एक पाकिट होतं, 2 पनीरचे पाकिट होते आणि एक पाकिट जे आहे ते कुर्मा पाकिट. त्याला त्या पाकिटचं मला नाव काही माहीत नाही, रागिणीनं सांगितली होती पण माझ्या काही लक्षात नाही आहे. पण त्याच्यापासून कुर्मा तयार होतो, म्हणजेच भाजी, कुर्मा भाजी असं म्हणतात त्याला. तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. तर तेच पाकिट आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे, ते उकडलेल्या भाज्या आहेत, वाटाणे, गाजर, शेंग आणि फ्लावर असे 4-5 आयटम आहेत आणि ते उकडून घेऊन त्याचे पाकिट भरलेले असतात. तर ते त्यांच्या इकडे भेटतात, आमच्या इकडे पण भेटत असेल, पण मला काही माहीत नाही आहे, कारण मीच हे पाकिट पहिल्यांदा बघितलं आहे आणि ह्या पाकिटापासून कोणत्या भाज्या तयार होतात हे पण मला माहीत नाही. रागिनी आल्याच्यानंतर तिने एक म्हणजे कुर्मा भाजी एक केली होती आणि अजून पुलाव एक केली होती, पण त्या पुलावचा काही व्हिडिओ करण्यात नाही आला, कारण तेव्हा माझ्या मागे एवढा शिलाईचा लोड होता, एवढा शिलाईचा लोड होता ना. मागे पण एकदा रागिनी आली होती, 8 दिवस राहिली होती, तर तेव्हा पण माझ्याकडे शिलाईचा असलाच लोड होता आणि यावेळेस पण तसंच होतं. तरी त्यातून पण थोडा थोडा टाईम काढला होता, कारण आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना वाटायला नको की ह्यांनी ह्यांचं ह्यांचंच काम बघतात आणि आम्हाला टाईम देत नाही, असं प्रत्येकाला वाटत असतं. कोणाच्या पण घरी आपण गेलो तर आपल्यापाशी टाईम नाही दिला आपल्यासाठी, तर प्रत्येकाला वाटतंच तसं. तर इथे ह्यांचा फराळ सगळा मी काढत होते, तर ह्यांचं खायला चालू होतं, इथं खात होते सगळेजण, कारण असं तर आवर्जून एकदा डबे भरून ठेवले ना तर लक्षात राहत नाही खायचं. समोर असलं ना मग माणूस घेऊन येता जाता येता जाता खातं. माझं पण तसंच आहे, असं आवर्जून खाणं होत नाही मला सुद्धा, समोर दिसल्याच्या नंतर मग मी खाते. तर इथं पिऊचा, पप्पाचा का आजीचा कोणाचा तरी व्हिडिओ कॉल आला होता, तर ते व्हिडिओ कॉलवर बोल. अगं बाई,
आणि तुझं ब्लाऊज कधी शिवणार आहे तुझं ही?
कोणतं
तुझ्या या साडीमध्ये.
बघ बाय, आता गावा मोठं लागेल तेव्हा लागेल. आणि ते ना शेजारचा उर्मिलाच्या पोराचा बड्डे होता, तर मी तिथंच गेले होते. तर त्या बड्डेमधून मला केक आला होता, तर तेच केक मी पिऊला चारत होते. तिला किती केक आवडत होता बघा. रागिनी म्हणली की आमच्या घरी ती कसलाच केक खात नाही, पण इथं बघा किती आवडीनं ती केक खात होती. तर आता व्हिडिओ बराच मोठा झाला असेल, व्हिडिओचा एंड येथेच करते मी. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओचा एंड करते इथेच. बाय. श्री स्वामी समर्थ.